तर नांदेडच्या विमानतळाचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी योगेश लाटकर यांनी.
उडान या योजनेअंतर्गत आता नांदेड विमानतळाचा समावेश करण्यात आला आहे. नांदेडमध्ये श्री गुरु गोविंद सिंगजी विमानतळ हे मागच्या अनेक वर्षापासून बनून तयार होतं. सुरुवातीच्या काळात या ठिकाणाहून नांदेड मुंबई, दिल्ली, नांदेड नागपूर अशा पद्धतीची विमानसेवा देखील सुरू होती, पण नंतरच्या काळामध्ये मात्र ही विमानसेवा बंद झाली होती. पण आता उडाई या योजनेअंतर्गत जून महिन्यामध्ये नांदेड मुंबई हैदराबाद ट्रूजेट कंपनीचं Flight इथं जून महिन्यामधून उड्डाण भरण्याची शक्यता आहे. आणि नांदेडचं हे जे विमानतळ आहे हे 2300 मीटर रनवे असलेलं महाराष्ट्रातलं, ग्रामीण महाराष्ट्रातलं एकमेव Airport आहे. परंतु या विमानतळाचा फायदा हा केवळ नांदेडच नव्हे तर नजीकच्या परभणी, हिंगोली, यवतमाळ आणि तेलंगणातील आदिलाबाद, निजामाबाद या जिल्ह्यातील देखील नागरिकांना इथं होतो. यापूर्वी त्या सर्वांनी इथं वापर केलेला आहे आणि नजीकचं Airport आणि स्वस्तातलं Airport असं म्हणून इथून विमानसेवा ही मोठ्या प्रमाणात ही चालू शकते. शिवाय शीख धर्मियांचं एक पवित्र स्थान गुरुद्वारा हा नांदेडमध्ये आहे, त्यामुळे पंजाब आणि दिल्ली भागातल्या भाविकांना जर विमानाची सुविधा नांदेड Airport वर उपलब्ध झाली तर त्यासाठी देखील मोठा प्रवासी वर्ग इथं मिळू शकतो. योगेश लाटकर, ABP Majha, Nanded.